अर्धवट खोपडी होती, कवटी होती, त्यानंतर हाडांचा सापळा होता आणि कपडे वगैरे पडलेले होते आणि बाजूला पैंजण, चप्पल, लांब केस वगैरे असंही तिथं त्या ठिकाणी होतं. सुरेखा ज्या आहेत त्यांनी त्यांच्याच पतीवरती गंभीर आरोप केलेले होते आणि त्या पतीनं म्हणजे मारुती टिकेकर यांनी स्वतःच्याच मुलीवरती अत्याचार केलाय अशा पद्धतीची तक्रार त्यांनी भोकर पोलिसांमध्ये दिली. आता हे प्रकरण अत्यंत गंभीर होतं की एक आई तक्रार देते की एका बापानं त्यांच्याच मुलीवरती अत्याचार केलेला आहे. मी सुद्धा या बाबतीमध्ये कन्फ्यूज आहे की ज्याला अगोदर शिक्षा होते, नंतर तो निर्दोष सुटतो, नंतर तो बाहेर येतो, नंतर त्याला असं वाटतं की बायकोनं खोटी साक्ष दिली आणि बायकोची हत्या करतो आणि आता पुन्हा तो जेलमध्ये जातोय. एका बापावरती असा आरोप झाला होता की त्यानं त्याच्याच मुलीवरती अत्याचार केला होता. आता हा जो आरोप आहे तो आरोप केला होता त्याच्या बायकोनं. आता त्याच्यानंतर मग हे प्रकरण जे आहे ते पोलिसात गेलं होतं, नंतर ते कोर्टामध्ये गेलेलं होतं आणि अखेर त्या बापाला जन्मठेपेची शिक्षा होते आणि नंतर तो जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना काही वर्षांनी त्याच बापाला या आरोपातनं निर्दोष मुक्तता मिळालेली होती. आता नंतर तो बाप घरी येतो आणि घरी आल्यानंतर एक दिवस स्वतःच्याच बायकोचा मर्डर करून टाकतो. आता ही जी घटना आहे ती घटना एखाद्या पिक्चरसारखी, नाटकासारखी वाटेल, पण ती नाटकातली नाही, पिक्चरमधली नाही, पुस्तकामधली नाही आहे. ती आहे रिअल घटना आणि ती घडलेली आहे आपल्या महाराष्ट्रामधल्या नांदेड जिल्ह्यामध्ये. तारीख आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार होता शुक्रवार. आता या दिवशी नांदेड जिल्ह्यामधलं भोकर शहर आहे आणि या ठिकाणच्या भोकर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक सडलेला मृतदेह सापडल्याची माहिती पोलिसांना मिळते. आणि भोकर बायपास जो आहे त्या ठिकाणचं फुकटनगर हा जो पाझर तलाव आहे त्या तलावाच्या डोंगरावरती, त्या डोंगरी भागामध्ये, त्या जंगलामध्ये हा मृतदेह पडलेला होता आणि अर्धवट खोपडी होती, कवटी होती, त्यानंतर हाडांचा सापळा होता आणि कपडे वगैरे पडलेले होते आणि बाजूला पैंजण, चप्पल, लांब केस वगैरे असंही तिथं त्या ठिकाणी होतं. आता या सगळ्यांवरून आणि वस्तूंवरून असं वाटत होतं की हा मृतदेह एका महिलेचा असला पाहिजे. मात्र हा कोणाचा आहे, काय आहे, नक्की काय घडलेलं होतं हे मात्र म्हणजे ही हत्याच आहे का आत्महत्या आहे का वेगळंच काहीतरी प्रकरण आहे, तर असे अनेक प्रश्न समोर आलेले होते. आता पोलिसांनी शून्यातनं सुरुवात केलेली होती. ही एक अंध केस होती किंवा एक ब्लाइंड मर्डर होता आणि पोलिसांनी फॉरेन्सिक पथक वगैरे त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि मग ते जे अवश अवशेष वगैरे सापडले तर ते लॅबमध्ये पाठवले आणि घटनास्थळाची पाहणी वगैरे केली, कोणता पुरावा मिळतो का ते बघितलं होतं. बॉडी पोस्टमार्टमला जी काय बॉडी शिल्लक होती ती पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आता फॉरेन्सिक तपासामधून ही महिला आहे हे तर समोर येतच होतं, पण तिचं वय साधारण पस्तीस चाळीसच्या आसपासचं असावं असंही समोर येत होतं. आता ही महिला कोण आहे याचा शोध चालू झालेला होता आणि याच काळामध्ये एक अडतीस वर्षाची महिला ज्यांचं नाव आहे सुरेखा मारुती टिकेकर किंवा सुरेखा मारुती टिकेकर ही महिला बेपत्ता झाली अशा पद्धतीची तक्रार त्यांच्याच वडिलांनी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला दिलेली होती. आणि त्यामुळे मग पोलिसांनी सुरेखा यांच्या वडिलांकडे तपासणी केली, त्यांना बोलवण्यात आलं आणि सुरेखा ज्या आहेत त्या विवाहित होत्या आणि सावरगाव माळ हा जो भाग आहे त्या भागामध्ये त्या राहणाऱ्या होत्या आणि बावीस तारखेपासून त्या अचानक बेपत्ता झालेल्या आहेत अशी माहिती पोलिसांना म्हणजे देण्यात आली. आणि त्यानंतर मग पोलिसांनी विचारलं की कोणावरती संशय आहे का, त्यावेळेस त्या वडिलांनी सांगितलं की त्यांचा जावयावरती संशय आहे आणि जावई म्हणजे त्या सुरेखा यांच्या पतीवरती संशय आहे आणि त्यानंच हे सगळं घडवलं असावं. आता हा जो पती आहे म्हणजे सुरेखा यांचा पती आहे मारुती माधव टिकेकर, हा तुरुंग रिटर्न होता आणि तुरुंगामध्ये जाऊन आलेला होता आणि पोलिसांचा त्याच्यावरचा संशय होता. पोलिसांनी त्याचा शोध घेतला, घरी गेले, मात्र घरी कुणीही नव्हतं, तो गायब झालेला होता. त्याच्यानंतर मग त्याला शोधण्यासाठी पोलिसांनी एक पथक तयार केलं आणि त्याला तीन चार दिवस शोधलं आणि अखेर शेवटी त्याची सगळी कुंडली बिंडली सगळी त्यांनी काढलेली होती. आणि शोध मोहीम घेत असताना नांदेडमधील अण्णाभाऊ साठे चौक आहे त्या भागामध्ये तो आहे असं पोलिसांना समजलं. पोलिसांनी सापळा रचला, त्याला ताब्यात घेतलं, चौकशीला सुरुवात झाली. आता या सगळ्या चौकशीमध्ये तो जास्त वेळ काही शांत राहू शकला नाही आणि अखेर त्यानंच आपल्या पत्नीची हत्या केली असं कबूल केलेलं होतं. पण त्यानं हे सर्व का केलं होतं याचं एक भयंकर सत्य समोर आलं होतं, जे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं होतं की भोकर तालुका आहे, त्या ठिकाणचं सावरगाव माळ आहे आणि त्या गावामध्ये पती मारुती माधव टिकेकर हे राहत आहेत आणि त्यां त्यांचं कुटुंब आहे, कुटुंबामध्ये पत्नी आहे, त्यांचं नाव आहे सुरेखा आणि त्यांचं एक त्यांनी एक त्यांना एक मुलगी पण आहे आणि अजूनही त्यांच्या परिवारात इतर सदस्य असू शकतात. पण आता हा परिवार आहे, त्या परिवारात काही वाद होते, अंतर्गत वाद होते. आता कसं आहे, परिवार आहे, घर आहे, च्या दोन लोकं जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस भांड्याला भांडं लागतं आणि भांड्याला भांडं लागलं की त्याचा आवाज होतो. त्या त्या पद्धतीने इथंसुद्धा तो आवाज होत होता आणि भांड्याला भांडं लागत होतं. पण नवरा बायकोच्या संसारात किंवा संसारामध्ये असं होत राहतं. पण या ठिकाणी दोन हजार एकोणीसमध्ये सुरेखा ज्या आहेत त्यांनी त्यांच्याच पतीवरती गंभीर आरोप केलेले होते आणि त्या पतीनं म्हणजे मारुती टिकेकर यांनी स्वतःच्याच मुलीवरती अत्याचार केला आहे अशा पद्धतीची तक्रार त्यांनी भोकर पोलिसांमध्ये दिली. आता हे प्रकरण अत्यंत गंभीर होतं की एक आई तक्रार देते की एका बापानं त्यांच्याच मुलीवरती अत्याचार केलेला आहे आणि त्यामुळे मग पोलिसांनी तपास केला. त्यानंतर काही दिवसामध्ये आरोपपत्र वगैरे ते दाखल केलेलं होतं आणि बायकोचा आता साक्षीदार होती, त्यामुळे हा प्रक हे प्रकरण लवकरच निकाली निघलेलं होतं. बाप दोषी ठरलेला होता आणि अल्पवयीन मुलीवरती त्यानं अत्याचार केले, यामुळे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. जन्मठेपेची शिक्षा त्याला झाली आणि दोन हजार पंचवीसपर्यंत हा बाबा तुरुंगामध्ये होता आणि जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. पण अचानकपणे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मारुती टिकेकर याला याचे सर्व आरोपातनं निर्दोष मुक्तता करण्यात आली आणि तो तुरुंगातून बाहेर आला. आता तुरुंगातून बाहेर आल्यानंतर तो पुन्हा मग त्याच्या घरी गेला. घरी पत्नी आणि अल्पवयीन मुलगी यांच्याबरोबर ती तो राहायला लागलेला होता आणि परत संसाराला सुरुवात झालेली होती. पण त्याच्या मनात बायकोबद्दल राग होता. त्याच बायकोनं आपल्याला तुरुंगामध्ये पाठवलं, आपल्या विरोधामध्ये साक्ष दिली आणि त्यामुळे तो चिडून होता, रागात होता आणि यामुळे मग नवरा बायकोमध्ये पुन्हा वादाला सुरुवात झालेली होती, भांडणं होत होती. आता हा राग त्याच्या मनात इतका होता की त्यानंच बायकोचा काटा काढण्याचा कट रचायला सुरुवात केली होती. आणि काही दिवस मग त्यानं आता बायकोबरोबर ती गोड वगैरे बोलला, तिच्याबरोबर नीट राहण्याचा प्रयत्न केला आणि साधारण एक महिना दोन महिने तिच्याबरोबर ती राहायला, तिच्या तिलाच मारण्याचं प्लॅनिंग त्याने केलं. आणि सात एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर एक दिवस मारुती जो आहे त्यानं म्हणजे बायकोला सांगितलं की आपण सरपण आणायला वगैरे जाऊ आणि अशा पद्धतीनं लाकडं आणायला घराच्या बाहेर ते गेले. त्यानंतर मग तो भोकर बायपास जो आहे त्या ठिकाणचं फुकटनगर, त्या भागाचं पाझर तलाव, त्या ठिकाणचा डोंगर आहे, त्या डोंगरावरती ते गेले. त्या ठिकाणी लाकडं काढायचं त्यांचं काम सुरू झालं किंवा सरपण काढायचं काम सुरू झालं. आणि त्याच वेळेस बायको बेसावध असताना त्यानं तिच्या डोक्यामध्ये जड वस्तू घातली किंवा दगड घातला आणि तिला ठेचून तिची गळा आवळून तिला त्या ठिकाणी ठार मारलं, तिचा खून केला, तिची हत्या केली. आता त्याच्यानंतर ही जी बॉडी आहे त्यानं ती झाडाझुडपामध्ये टाकून दिली आणि त्या ठिकाणावरून तो पसार झाला. आता सात एप्रिल ते बावीस एप्रिल या सगळ्या काळामध्ये दोन हजार पंचवीसपर्यंत सुरेखा या कुठं गेल्या, काय गेल्या, कोणाला काही तपास लागलेला नव्हता. आणि अखेर मग त्यांच्या वडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली, त्यांची मुलगी बेपत्ता झालेली आहे आणि सव्वीस एप्रिल रोजी जंगलामध्ये सुरेखा यांच्या मृतदेहाचे अवशेष सापडले आणि घटनेचा तपास करत करत पोलिसांनी त्या पतीला ताब्यात घेतलेलं होतं आणि गुन्ह्याची उकल झालेली होती. आता हे सगळं प्रकरण आपल्याला विचार करायला लावणार आहे. आता जे माध्यमातून समोर आलेले ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आता हे असंच घडलं की अजून त्याच्यामध्ये काही वेगळे कांगोरे होते तेही नंतर तपासांती समोर येईलच. पण अगोदर तो बाप दोषी होता, त्याला जन्मठेपेची शिक्षा झालेली होती. नंतर तो बाप निर्दोष सुटला, जेलमधून बाहेर आला. आता याच्यातलं सत्य काय, म्हणजे जर तो निर्दोष होता तर त्याला शिक्षा का झाली आणि जर दोषी होता तर तो निर्दोष कसा काय ठरला? त्याच्या बायकोनं त्याच्या विरोधामध्ये साक्ष दिली होती. आता ती साक्ष खरी होती का खोटी होती? जर ती साक्ष खरी असेल तर पती जेलमध्ये पाहिजे होता आणि ती जर साक्ष खोटी असेल तर त्याला शिक्षा का झाली? म्हणजे हा नक्की प्रकार काय आहे? म्हणजे अगोदर दोषी, नंतर निर्दोष वगैरे वगैरे, आणि त्यानं बायकोची हत्या या सगळ्या प्रकरणामुळे काय झालं, त्यानं बायकोची हत्या केली आणि त्यामुळे तो खुनी बनला, बायको पीडित बनली. पण जर समजा त्याला खोट्या गुन्ह्यामध्ये जर गुंतवलं असेल, अडकवलं असेल तर तो स्वतः पीडित आहे. आणि आता या प्रकरणात खरं काय आहे, खोटं काय आहे आणि न्याय म्हणजे नक्की काय आहे, आता म म्हणजे मी सुद्धा या बाबतीमध्ये कन्फ्यूज आहे की ज्याला अगोदर शिक्षा होते, नंतर तो निर्दोष सुटतो, नंतर तो बाहेर येतो, नंतर त्याला असं वाटतं की बायकोनं खोटी साक्ष दिली आणि बायकोची हत्या करतो आणि आता पुन्हा तो जेलमध्ये जातोय. तर पिक्चर जसं एखाद्या चित्रपटात असावं तशा पद्धतीची ही घटना समोर येते. तुम्ही जर समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही नवीन वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचं काय मत आहे ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.